टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां, सचिन पवार सर बोलत आहेत का?
हॅलो.
हॅलो.
हां.
हां, सचिन पवार सर बोलत आहेत का?
हा बोलतोय. कोण बोलतोय मॅडम आपण?
सर, मी ना मनीषा भांबरे बोलते.
कुठून?
मी ॲक्च्युली नाशिकमधून बोलते.
काय म्हणतो?
मी तुम्हाला खूप फोन केले, <laughs> तुमचे फोन लागतच नव्हते. आज मुश्किलीने फोन लागला तुमचा.
बर बर, काय विषय?
विषय असा होता सर का मी ॲक्च्युली आहे फिल्म इंडस्ट्रीमध्ये, ठीक आहे. आणि दोन हजार एकोणीसची गोष्ट होती की अंधेरीमध्ये एक ऑफिस होतं, तिथे सिरियलचं लेटर द्यायच्या सा सहारा वन चॅनलचं सिरियलचं लेटर एक कंप हे देत होती कंपनी, ठीक आहे. तर मी एका अझर नावाच्या मुलाच्या थ्रू तिथे ओळखीने त्या ऑफिसमध्ये गेली होती. तर तिथले तिथले जे डायरेक्टर बॉडीवरचे लोक होते ना, आशिष कुमार आणि राहुल सिंग सिसोदिया म्हणून, तर राहुल सिंग सिसोदियाला त्या अझरने मला भेट घालून दिली. तर राहुल सिंग सिसोदिया मला काय बोलला की सिरियलचं लेटर तुम्हाला आम्ही देतो म्हणे, उद्याच्या उद्या तुम्ही पैसे घेऊन या म्हणे, आणि तुमचं सिरियल काय ते ब्लॉक इथे तुमचं हे करा म्हणे, काय म्हणतात की ब्लॉक करून ठेवा तुमची सिरियल चार स्लॉटमधले. तर मी म्हटलं की किती पैसे भरावे लागतील? तर ते काय बोलले की एक लाख रुपये आणा आणि उद्याच्या उद्याच आणा म्हणे. तर मी म्हटलं, मी थोडा विचार केला, घरी जाय गेले, पप्पांशी बोलले माझ्या, तर पप्पा बोलले की ठीक आहे म्हणे, तुझं जर करिअरचं चांगलं होत असेल म्हणे, थोडं सासरकडून थोडा प्रॉब्लेम्स होते माझे काही, तर मग पप्पांना वाटलं का करिअर तिचं सेट होतं आहे म्हणे. तर पप्पांनी काय केलं, रिटायरमेंट, माझे पप्पा रिटायर झाले होते, तर रिटायरमेंटचे पैसे मला त्यांनी दुसऱ्या दिवशी बँकेतून अकाउंटमधून काढून आणून दिले आणि ते बोलले की जाऊन भर म्हणे. तर मी ते तिथे जाऊन ऑफिसमध्ये त्यांना ते पैसे पे केले. पे केल्यानंतर मला मग त्यांचे एक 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 पिक्चर समोर यायला लागले. ते चॅनल सहारा वन चॅनल बंद होतं वाटतं, आणि बंद चॅनलचे ते लोक सिरियलचं अप्रुव्हल लेटर मार्केटमध्ये सगळ्यांना देत होते. तर मग त्यांनी अशा पद्धतीने एक प्रकारचं म्हणजे तो हेच केलं, म्हणजे लुटायचेच धंदे केले ते. तर चार वर्ष झाले या गोष्टीला दोन हजार एकोणीसपासून. तर मी त्या लोकांना काय बोलले, तुम्ही माझी फसगत केली तर तुम्ही हे पैसे जे काय ते मला वापस करा. तर त्या दोघांनी काय केलं की हो देतो देतो देतो, मग दर महिन्याला काय ना तर काय त्यांचे दर आठवड्याला काहीतरी कारणं सांगत राहायचे ते, आणि असं करून करून त्यांनी चार वर्ष कसे कसे काढले ते. मी ते विषय सोडून पण दिला होता, ड्रॉप पण केला होता. मी म्हटलं हे लोक आता यांनी फसगत केलेलेच आहेत, हे पैसे काही देणार नाही मला रिटर्न. तर मुद्दा होता की काय, माझ्या वडिलांचा रिटायरमेंटचा पैसा होता म्हणून मला कुठेतरी ते मनाला त्या गोष्टी लागत होत्या की आपल्या वडिलांचा रिटायरमेंटचा पैसा त्यांच्याकडे त्यांनी नरड्यात कोंबला, त्यांना खोटं बोलून मला. तर त्या माणसाने काय केलं, आता मी त्याला लास्ट जेव्हा कॉल केला होता ना पैशांचे, एक म्हटलं शेवटच्या त्याला एक बघूया बोलून. त्यांना प्रत्येक गोष्टीची धम धमकी देऊन झाली, त्यांना पोलीस स्टेशनची पण दिली, परत मी बऱ्याचशा पॉलिटिकल लोकांच्या थ्रू पण त्यांना कॉल केले, पण त्या सगळ्यांना त्यांनी उड म्हणजे उडण्यावरच उड म्हणजे उडवाउडवीची उत्तर दिली त्या दोघांनी पण. नंतर मग मी लास्ट म्हटलं एक चान्स घेऊन बघूया त्यांना, म्हणून मी जेव्हा त्याला शेवटचा कॉल केला होता, राहुल सिंग सिसोदिया म्हणून आहे हा, तो हा आहे बिहारी आहे तो.
तर हॅलो.
बोला बोला ऐकतोय मी.
हॅलो.
दोन्ही कुठले म्हणून दोन्ही व्यक्ती कुठले?
हां हां. ते ना दोन्ही पण मुंबईचेच आहेत, मलाडचे. एक मालाडला राहतो आणि एक अंधेरीमध्ये राहतो. तर राहुल सिंग सिसोदिया नावाच्या व्यक्तीने काय केलं, आता मी जेव्हा त्याला शेवटचा कॉल केला ना, तर राहुल सिंग सिसोदियाला आणि आशिष कुमारला दोघांचे पण माझ्याकडे व्हॉट्सअप चॅटिंग सगळे सगळे पुरावे आहेत.
दोघांचं नाव?
पन्नास खा पैसे खाल्ल्याचं ते तोंडाने बोलता पण आहेत का आम्ही पैसे घेतले, तू आपको रिटर्न करेंगे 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 म्हणता म्हणता त्यांनी चार वर्ष घालवले. अजूनही ते लोक मला त्रासच देतात. मध्यंतरी मी एवढी डिप्रेशनमध्ये गेली होती, घरचं वातावरण खराब झालेलं होतं माझ्या, तर मी अक्षरशः म्हणजे माझ्या डोक्यात असं आलं होतं का आता काहीतरी क आपल्याला स्वतःला हार्म करून घ्या, म्हणून तेही त्यांना दम दिला का मी स्वतःला कमी जास्त करेल, तुम्ही माझ्या वडिलांचे रिटायरमेंटचे पैसे खाल्लेत म्हटलं. तर तेही त्यांनी मनावर घेतलं नाही. आता जेव्हा मी त्याला शेवटचा कॉल केला राहुल सिंग सिसोदियाला, तर त्या हरामखोराने काय केलं, फोन ठेवता ठेवता आहे ना त्याला वाटलं त्याच्याकडून फोन कट झालेला आहे. त्याच्या बाजूला कोणतरी व्यक्ती होता वाटतं उभा, तर त्याला काय म्हटलं बोलता बोलता तो आणि तो फोन त्याच्याकडून नेमका चालू राहून गेला. तर मी त्याला बोलले का तू पैसे देतोय की नाही, नाही तर मी बघ स्वतःला काहीतरी करून घेईल, तो माझ्या वडिलांचा पैसा खाल्लाय. तर त्याने काय केलं, फोन ठेवता होता तो बोला, त्याला वाटलं कट झालाय फोन. तर त्या मुलाला माणसाला काय सांगत होता, हे मराठी लोग क्या चुतिया होते क्या बोले, ऐसे ही होते, इसके लिए मराठी लोगों को कोई भी चुतिया बनाता है इजीली.
किती पैशाचा व्यवहार आहे?
एक बा आ
किती पैशाचा व्यवहार आहे?
एक लाख रुपये खाल्ले सर त्यांनी माझे. चार वर्षापासून मला त्रास देतात ते, म्हणजे मी अक्षरशः पिडून गेले त्या लोकांना. आणि अझर नावाचा मुलगा, मी ॲक्च्युली सर पैसे सोड विषय हा काय म्हणता?
हे दोन्ही व्यक्ती कुठले आहेत? हे दोन्ही व्यक्ती कुठले आहेत?
राहुल सिंग सिसोदिया हा अंधेरीमध्ये फोर बंगलो म्हाडामध्येच राहतो.
प्रॉपर प्रॉपर महाराष्ट्रात बाहेरचे आहेत?
हा, महाराष्ट्र बाहेरचेच सर ते. ते एक बि आपला मला वाटतं बिहारचा आहे हा आशिष कुमार पण त्याच साईडचे आहेत. पण त्या ह्यांनी त्याने जेव्हा शेवटचे शब्द मारले ना, मग मी म्हटलं नाही ह्याला आता सोडायचं नाही, कारण मराठी माणसांना फसवतात हे लोक. आपल्या महाराष्ट्रात येऊन आपल्याच लोकांना हे म्हणजे इथे हे का नाव कमवण्यासाठी येतात आणि आपल्याच मराठी लोकांना असं बोलतात. तो फोन ठेवला होता नेमका तो कॉल माझ्याकडून रेकॉर्ड झाला नाही त्या दिवशी. तर तो ठेव ठेवताना हा म्हणतो की मराठी लोग क्या चुतिया होते क्या बोले, इसलिए कोई भी इनको इझिली चुतिया बना देता है. म्हणून मी म्हटलं आता याला सोडायचं नाही. तेव्हापासून आहे ना तुम्हाला मी कंटिन्यू कॉल करत होते सर, पण तुमचा फोनच लागत नव्हता. मी तुम्हाला फेसबुकला पण मेसेज केला, तुम्हाला इंस्टाग्रामला पण मेसेज टाकला होता की मेसेज रीड केला तर ॲटलिस्ट तुमच्याशी बोलता तरी येईल. तर काय झालं माहिती आहे सर, मी पैसे सोडले पण असते, पण मी जेव्हा मार्केटमध्ये इन्क्वायरी केली ना सर, तर माझ्यासारख्या अगणित लोकांना ते अजूनही फसवत आहेत. काय होतं, पोलीस स्टेशनला पोलीस केस घेत नाही आहेत. मी पोलीस स्टेशनचा पण विचार केला होता, पण मी तेही अनुभव घेऊन बघितलेला आहे. तर पोलीस लोक डायरेक्टली हातवर करतात. म्हणजे मी म्हटलं यांना एकदाचा बसू तिथे पोलीस स्टेशनला, तर तिथेही सहकार्य मला काही भेटलं नाही. माझं म्हणणं कसं होतं का माझ्यासारखे अशा अगणित लोक अजून फसत आहेत तिथे. आता बऱ्याचशा काही काही लेडीजला तर आठ आठ नऊ नऊ लाखाला फसवलेलं असं मला मार्केटमधून माहिती मिळालेली आहे.
आणि यांनी त्या टायमिंगला ही फसगत काय केली की त्यांनी
म्हणजे असं ते सिरियलचं त्यांना लालच दाखवायचं आणि असे पैसे काढून जा घ्यायचं.
हां हां कास्टिंगच्या गाण्याला राहुल सिंग सिसोदियाचा खेळ तुम्हाला सांगते, तो मुलींची पण फसगत करतो. तुला ॲक्टिंगसाठी घेतो, तुला रोल देतो, तुला अमकं देतो म्हणून त्या मुलींना युटिलाइज करतो, पार्ट्यांना घेऊन जातो, हे सगळे घाणेरडे धंदे तो करत असतो. म्हणजे हेही प्रकार त्याचे चालू असतात. मग मुलींकडून पैसे काढायचे, तुला ॲक्टिंगसाठी हा अमक्या अमक्या सिरियलमध्ये तुला रोल देतो. परत अजूनही त्याचे तेच धंदे चालू आहेत का मी तुला सिरियलचं लेटर देतो आहे, मी तुला पैसे दे मला. तर हे सगळे त्यांचे धंदे कंटिन्यू चालू आहेत. तर माझं म्हणणं कसं होतं, कुठेतरी हा अटकाव झाला पाहिजे या सगळ्या गोष्टींना. तर हे लोकांना एक भीती घुसली पाहिजे. तर फसवताना पुढच्या वेळेस अजून म्हणजे विचारपूर्वक पाऊल टाकतील. म्हणून मी खूप तुम्हाला फोन ट्राय केला.
तुमच्याकडे प्रूफ तुमच्याकडे तुमच्याकडे प्रूफ आहे का पैसे दिलेले त्यांना तुम्ही?
माझ्याकडे ना ॲक्च्युली काय होतं सर, मी कॅशमध्ये दिले होते, तरी पण मी तो जो जो मुलगा तिथे घेऊन गेले होते ना मी, त्या मुलाचा मी चोरून एक व्हिडिओ काढलेला होता.
हां.
पण माझ्याकडे पुरावे हे का त्यांच्यासोबत जेवढी माझी चॅटिंग होते किंवा जेवढेही माझं फोनवर त्यांच्याशी कन्व्हर्सेशन होतं ना, तेवढं सगळंच्या सगळं मी रेकॉर्ड करून ठेवते.
हं, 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 हं.
त्याच्यामुळे माझ्याकडे तेवढे सग सगळे पुरावे आहेत. मुद्दा फक्त एकच आहे की पोलीस स्टेशनला होय. आता मी मनसेमध्ये पण कंप्लेंट केली होती, तिथूनही फोन गेला होता, पण त्याही माणसाला त्या दोघांनी उ म्हणजे उडून लावलं. म्हणजे असे त्यांना असं कोणाचा पण फोन गेला ना, ते कुठली पण गोष्ट गांभीर्याने घेत नाही. म्हणजे त्यांचं जे चालू आहे ना रान मोकळं, आम्हाला कोणाची भी भीती नाही बापाची वा, मग हे स्टेटमेंटवरून त्यांनी हेच सिद्ध केलं ना का महाराष्ट्रात येऊन तुम्ही पोट भरायला आणि महारा मराठी लोकांना तुम्ही अशा शब्दाने बोलतात. म्हणून मी ठरवलं ह्यावेळेस त्याला सोडायचं नाही.
तुमच्याकडे काहीतरी प्रूफ तुम तुमच्याकडे काहीतरी प्रूफ ठेवायचं ना, हे रेकॉर्डिंग तर ठेवायचं नाही तर त्यावेळेस तुम्ही पैसे दिले ते तर रेकॉर्डिंग ठेवाय रेकॉर्डिंग ठेवायचं नाही तर काहीतरी कुठले तर कुठले प्रूफ काय तर ठेव ठेवायचं ना.
नाही सर, माझ्याकडे पु मा नाही, माझ्याकडे ना सर सगळे पुरावे आहेत. मी तुम्हाला सांगते काय, माझ्याकडे व्हॉट्सअपला चॅटिंग आहे त्यांचे, मी तुम्हाला रेकॉर्डिंग केलेलं आहे, मी त्यांना काय काय व्हॉईस मेसेजेस टाकते, माझ्याकडे त्यांचे कॉल रेकॉर्ड्स आहेत, ते सगळे पुरावे माझ्याकडे आहेत. फक्त विषय काय तो माहिती आहे का सर, त्यांना ना कुठल्या पद्धतीची भीती नाही आहे. आता हे एक लाख रुपये त्यांनी माझ्या वडिलांचा रिटायरमेंटचा पैसा खाल्ला आहे. त्यांना एवढं पण त्याला मी पैसे देताना एवढंही बोलली होती की सर प्लीज़ कहीं पे गड़बड़ मत कीजिए कि ये मेरे डैडी का रिटायरमेंट का पैसा है, तो आप जो भी है अगर ऑनेस्टली चीज़ें हाँ है तो हाँ बोलिए, नहीं तो अ, कुछ भी गलत चीज़ है तो मेरे को अभी भी बोल दीजिए. नहीं नहीं सब चीज़ें ओके है, सगळं ओके ओके म्हणून त्यांनी पैसे खाल्ले. आणि नंतर मी जेव्हा माझे प्रोड्युसर्स तिकडे नेत होती, फायनान्सर्स त्यांच्या ऑफिसमध्ये, मग माझ्या टीमच्या लोकांनी मागून सांगितलं का ते त्यांच्याकडूनही पैसे मागत होते. हे ऐकून मला धक्का बसला नंतर.
बरं.
त्यां हं, असा विषय आहे सर. तर ह्या गोष्टींना कसं आहे, हे जे त्यांचे सर्रास धंदे चालू आहेत ना मुंबईमध्ये, याला ठगायचं त्याला ठगायचं, तर ह्याला तरी माझं मला वाटतं वैयक्तिक, पण आज मी फसले तर उद्या अजून कोणी नको फसायला. कारण मुंबईमध्ये ना सर खूप स्ट्रगल करून मुलं बिचारी तिथे आलेले असतात. त्यात मी पण <laughs> आ गेलेली होती स्ट्रगल करूनच. पण तिथे मला, मी ना सर ॲक्च्युली मुंबईचीच आहे, डोंबिवलीची, पण माझं सासर नाशिकचं आहे आणि राहायला मी मुंबईला पण असते, अंधेरीला.
प्रॉपर कुठले तुम्ही? हं, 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 हं.
तर जाऊन येऊन असते, मी जाऊन येऊन करत असते. आता हे कसं, हा विषय थोडासा मला असं वाटतं की काहीतरी तुम्ही तुमचे मी व्हिडिओज बघत आलेले सगळे, तुम्ही मदत खूप करतात सगळ्यांना, तर मला कुठेतरी आशेचा किरण लागला का तुमच्या कानावर एकदा फोन करून टाकून द्यावं आहे. तर तुम्ही थोडं तुमच्या पद्धतीने त्यांना थोडा दम बघा.
पण अशा गोष्टीमध्ये खूप लोक फ्रॉड करतात. पहिले तुम्ही अगोदर चौकशी केली पाहिजे ना. हां, पहिले चौकशी पण केली नाही वाटतं तुम्ही.
हं, हं. नाही, ॲक्च्युली विषय कसा झाला होता माहिती आहे, ज्या मुलाने तिथे नेलं होतं ना सर, तो कास्टिंग डायरेक्टर होता. त्या मुलाची हिस्ट्री मला माहीत होती, कारण त्यांच्यासोबत ऑलरेडी आम्ही एक सिरियलचं प्लॅन क केलेलं होतं दोन हजार एकोणीसमध्ये.
नाही आणि हे तुम्ही बोलता ना, हे सगळे फेक गोष्टी आहेत. ते काय माहिती आहे का, हे टोटली लोकांना येड्यात काढायची गोष्टी आहेत.
हं.
आज पण भरपूर लोकांना असे येड्यात काढलेले आहेत. तुम्हालाच नाही तर तुमच्या अगोदर भरपूर लोकांना. मग त्यामध्ये तुम्ही सिटीमध्ये असून अशा गोष्टीमध्ये ट्रस्ट ठेवता म्हणजे खूप पहिले अगोदर अगोदर पहिले चौकशी केली पाहिजे.
हो ना सर. ॲक्च्युली कसं
असे लोक भरपूर फ्रॉडगिरी करतात असे ते.
ॲक्च्युली सर माझं ते कसं पहिलं पाऊल होतं आणि त्यावेळेला कसं तेवढं डोकं नव्हते, तेवढी बुद्धी नव्हती. आता अनुभवातून खूप काही शिकलेली आहे.
नाही नाही, ठीक आहे, मग माणसाकडून चुकी होतात काहीतरी, मान्य करून घेतो आपण. त्यामध्ये पण चार वर्ष तुम्ही ह्या गोष्टीला कुठेच दखल, पोलीस स्टेशनला पण दखल दिली नाही तुम्ही.
सर नाही, मी गेले होते पोलीस स्टेशनला पण गेले होते, पण विषय काय झाला माहिती आहे, पोलीस लोक पण साथ देत नव्हते.
बरं,
मी किती चकरा मारल्या, किती खेटा मारल्या, पोलीस लोक त्यांना फोन करायचे तर ते रुबाबात तिकडनं तर पोलिसांना सांगायचे, हम अभी नहीं आ सकते, हम लोग इधर है, हम लोग शूट में, हम लोग उधर है, असं करून ते पोलिसांना सांगायचे. तर पोलीस लोक, मी सात सात आठ आठ तास तिथे बसून राहायचे आणि ते लोक असे रुबाबात उत्तर.
ठीक आहे, चालते, हरकत काय नाही. त्या व्यक्तीचा नंबर आहे का ज्या व्यक्तीने तुम्हाला फसवलं ते सुशील काय म्हणता तुम्ही ते बिहारी?
हो हो, राहुल सिंग सिसोदिया, आशिष कुमार दोघांचा पण नंबर आहे.
नाही, दोघांना दोघांना बोलायचं नाही, एकट्यालाच बोललो म्हणजे त्यामध्ये त्याला बसेल चांगला झटका. ते बिहारीचं, ते बिहारीचं नाव काय म्हणलं तुमच्या?
अ, काय म्हटले?
बिहारीचं, बिहारीवाल्याचं नाव काय म्हणलं?
राहुल सिंग सिसोदिया.
राहुल सिंग
सिसोदिया तोच मेन होता, तो पैसे खाणार होता ना तिथे.
सिसुदिया का सिसुदिया?
सिसोदिया, सिसोदिया.
सिसुदिया, बरं ठीक आहे. सांगा नंबर त्याचा. त्याला दिला ना तुम्ही त्याच्या ऑफिसमध्ये जाऊन पैसे दिला ना?
एक मिनिट. त्यालाच त्यालाच दिले.
आता काय म्हणते, उडवडीचे दिले नाही म्हणून सांगतोय का?
नाही, त्याचं म्हणणं काय, तो फक्त काय करतो माहिती आहे का, दर महिन्याला फोन केला किंवा दर आठवड्याला फोन केला ना, त्याचं एकच उत्तर असतो, मेरा अभी तक काम नहीं हुआ है मैं, आणि बोलतो पण एवढा ॲरोगंटली.
ठीक आहे, ठीक आहे. सांगा नंबर त्याला, त्याला लावतो चांगला घोडे त्याला आई घालायला. मराठी लोक काय करू शकतो त्याला दाखवतो त्याला.
हां, त्याने ॲक्च्युली काय, तो कॉल माझ्याकडून रेकॉर्ड नाही झाला, तो तुम्हाला मी पाठवला असता तुम्हाला, तर तुम्ही स्वतः ऐकलं.
बरं ठीक आहे, सांगा नंबर. तुमच्याकडे काय प्रूफ आहे? तुम्ही ते दुसऱ्या नंबरवर पाठवा, मग तुम्हाला दुसऱ्या नंबरवरून कॉल करतो. सांगा नंबर पहिले.
Nine one
Nine one
three double seven
three double seven
eight two Eight one seven.
Eight one seven.
हां.
Rahul Singh Sisodia बोलतोय का?
हाँ बोलिए.
मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर महाराष्ट्र राज्य. माझ्याकडे कंप्लेंट आली आहे का?
अरे वो कंप्लेन तो उनकी चार साल से चल रही है डियर. उनको पच्चीस बार समझाया है, आज भी चार पांच दिन पहले बोला मैंने गूगल.
अच्छा. नहीं नहीं, मैं तो अभी पहली बार फोन लगा तुम्हारे को.
सुनो सुनो, हाँ नहीं नहीं सुनो, सब आता है, मेरी वाइफ भी मराठी.
मराठी में बोलो, मराठी नहीं आती तुम्हारे को क्या? फिर मराठीत बोला ना.
नहीं सुनो, हिंदी नहीं आती आपको?
हिंदी आती ना, हिंदी आती, लेकिन हमारी महाराष्ट्र की मातृभाषा मराठी है ना हमारे.
हाँ तो सुनो ना, सुनो ना, अरे मातृभाषा है मेरे भाई, अगर मैं हिंदी में बात करूँ तो हिंदी में कर लो ना.
नहीं नहीं, मराठी में बोलो. कितने साल से मराठी में रहे आप?
क्यों?
तुम महाराष्ट्र में रह रहे हो मैं तुम्हारे महाराष्ट्र का खा रहे पी रहे तो मराठी में बात करो ना.
मैं पच्चीस साल से रह रहा हूँ.
कितनी भारी, कितनी अच्छी बात है हमारी. हाँ, हमारे मराठी भाषा में कुछ दिक्कत है क्या हमारी मराठी भाषा में?
हाँ तो मेरे भाई, मैंने कब बोला कि खराब भाषा है? मैं हमको कोई दिक्कत नहीं है, पर हमको उतना अच्छा, अरे भाई मुझे उतना अच्छा नहीं आता यार भाई, सुन लो, मेरे को उतना अच्छा मराठी नहीं आता है, ठीक है ना.
ठीक है, हमारे महाराष्ट्र लोगों से तुम्हारे को कुछ कुछ दिक्कत है क्या? हाँ, क्या क्या बोले? अच्छा, फिर ये पच्चीस साल से खा रहे पी रहे मराठी क्यों नहीं आती तुम्हारे को?
हाँ नहीं आता है, नहीं आता है तो क्या करेंगे, नहीं सीख पाए.
अच्छा
बीवी मेरी मराठी है, बात कर रहा हूँ बीवी से, वो कर लेगी मराठी में आपसे बात.
अच्छा अच्छा, बीबी से क्या बात करने का, ताई से उनके साथ? ये और तो उनके साथ हुआ ना.
अभी आपको जो बात करना है तो कर लो, ठीक है.
अच्छा, तुम्हारी ऑफिस कहाँ है?
अभी ऑफिस है कहाँ?
तुम्हारा तुम्हारा ऑफिस कहाँ है तुम्हारा?
नहीं ऑफिस नहीं है, नहीं.
ऑफिस नहीं, अच्छा.
आपको जो बात करना है करना है कर लो, नहीं करना है मत करो यार.
फिर वो, वो मनीषा वो मनीषा मनीषा भामरे वो मनीषा भामरे में वो लेडीज का क्या विषय है?
हाँ भाई, उसको मैंने बोला चार दिन पहले ही बोला अपना गूगल पे नंबर भेजो, मैं करता हूँ आपको, इसी महीने में करता हूँ.
अच्छा.
मैंने भेजा है, पूछ लो उनसे, गूगल पे नंबर दिया है मैंने कि भाई आप गूगल पे नंबर मुझे भेज दो, जैसे ही मेरे पास अप्रैल में आएगा तो मैं आपको दे दूंगा.
हम्म.
उसको बोला हुआ है, मैं भेज रहा हूँ स्क्रीनशॉट.
अच्छा, और हर एक बात, चार साल से वो लड़की को फंसा रहे और दूसरे को दूसरे एक बात दूसरी एक बात दूसरी एक बात उसके पास उसके पास एक रिकॉर्डिंग भी है.
हाँ कोई नहीं फंसाया, किसी ने नहीं फंसाया, उन्होंने खुद. देखो सुनो सुनो सुनो, वो सब रिकॉर्डिंग मेरे पास भी है.
ये मराठी लोगों ये मराठी नहीं नहीं, महाराष्ट्र में आको तुम खा रहे पी रहे, अच्छा कमा रहे तुम, और मा- क्या बात करते हो तुम्हारे दोस्त के साथ उनके रिकॉर्डिंग में सुना, मेरी बात तो सुनो पहले.
जी जी जी, घंटा नहीं कमा रहे सर, सुनो पहले मेरी बात सुनो, लॉकडाउन के बाद कोई कुछ नहीं कमा रहा है सर, सब रास्ते पे हैं, रोड पे पड़े हुए हैं, सब ऑफिस ऑफिस सब छूट गया.
और ठीक है, तुम्हारे कमाने की बात कोई नहीं, कमाने की बात मैं कमाने की बात नहीं बोल रहा हूँ. जो बात मेरे पास आई है, जो रिकॉर्डिंग मेरे पास आई है तुम्हारे को, वो बात बोल रहा हूँ मैं तुम्हारे को.
जी जी जी, हम्म हम्म हम्म.
ये मराठी लोग क्या चूतिया है क्या? ये मराठी लोग चूतिया है तुम्हारे को दिखाना क्या हम मराठी लोग क्या है तुम्हारे को? हाँ,
देखो यार, उल्टा बात करो मत, मैं आपसे जैसे तमीज से बात कर रहा हूँ, अच्छे से बात कर रहा हूँ, वैसे बात करो.
उल्टा बात नहीं कर रहा, तुम ऐसी बात कर रहे हो तो हमारे पास रिकॉर्डिंग आई है. हाँ,
अरे हाँ रिकॉर्डिंग है तो मैं कहाँ मना कर रहा हूँ, रिकॉर्डिंग है तो रखो ना रिकॉर्डिंग यार, मैं मना कर रहा हूँ क्या?
रिकॉर्डिंग तो मराठी लोग दिखा नहीं तेरे को नंगा कर को मारते हैं क्या?
या देखो, जब मैं पैसा देने के लिए, सुनो सुनो पहले मेरी बात सुनो, अगर मैं पैसा देने के लिए मना कर रहा हूँ तब आप बोल सकते हो ना यार उल्टा पुल्टा.
बात सुनो, मराठी लोग मराठी लोग क्या करते मालूम क्या? अरे तो फिर मराठी के मराठी के बारे में क्यों बोलने का फिर तू? हाँ,
मैंने कब बोला?
उस रिकॉर्डिंग में है ना तुम्हारे दोस्त के साथ, दोस्त के साथ बोले तो बोले तो मेरे पास रिकॉर्डिंग है.
हाँ तो भेजो रिकॉर्डिंग, रिकॉर्डिंग भेजो मेरे को. नहीं भेजो ना रिकॉर्डिंग फिर.
अरे ये बात उड़ी उड़ी बातें बात नहीं, मेरे को मेरे पास मेरे पास नहीं सिखाया तू. तेरे ऑफिस बोल, मैं तेरे ऑफिस में तेरे आऊंगा ना, तेरे को तो समझ आएगा तेरे को. हाँ,
अरे मेरे भाई तुम उल्टा पुल्टा बात करो मत, मैं भी रिकॉर्डिंग कर रहा हूँ, सुनो मैं भी रिकॉर्डिंग कर रहा हूँ, मैं बेवकूफ़ नहीं हूँ.
उल्टा पुल्टा क्यों बात कर रहे हो तुम? समझ में आया क्या? ये मराठी लोगों के बारे में तू बोल रहा है ना, मराठी लोगों के बारे में जो बोल रहा है ना, ये गलत बात है.
आप उल्टा पुल्टा बात मेरे को, देखो आप टाइगर ग्रुप का है, सुनो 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 मेरी बात सुनो, आप टाइगर ग्रुप का है, जिस ग्रुप का है, जो भी है, अगर मैं पैसा देने को मना कर रहा हूँ तब आप बोल सकते हो ना, जब मैं मना ही नहीं कर रहा हूँ.
टाइगर ग्रुप तेरे को बताएगा, टाइगर ग्रुप क्या कर सकता है, टाइगर ग्रुप टाइगर ग्रुप क्या कर सकता है तेरे को बताऊंगा मैं.
मैंने गूगल पे नंबर मांगा है, गूगल पे नंबर से.
दूसरी एक बात, टाइगर ग्रुप ठीक है, टाइगर ग्रुप है, मैं ठीक है ठीक है, टाइगर ग्रुप बाजू में रखता हूँ मैं।
अरे यार भाई मेरे टाइगर ग्रुप में आप रहो ना।
एक मैं एक मराठी इंसान हूँ, महाराष्ट्र एक मराठी इंसान हूँ, तो मराठी के मराठी इंसान के बारे में तू बोल रहा है जो गलत नहीं कि तू?
हम्म जी हाँ बोलो,
हाँ, ये मराठी लोग क्या चूतिया है क्या?
क्या बोला? आप रिकॉर्डिंग भेजो ना, आपके पास कुछ नहीं है, आप रिकॉर्डिंग भेजो कि अगर मैंने कुछ बोला है मराठी के लिए तो आप भेजो।
ये मराठी लोग चूतिया दिखते हो? ये अरे हमारे पास रिकॉर्डिंग है। इसके इसके बा, बा, इसके बाद एक बात सुनो, इसके बाद जो मेरे मेरे पास दूसरी बात भी आई ना, मैं ऐसी तरह नंगा करके मारूंगा वहाँ तुम्हारे लोकेशन काढूंगा तो।
कुछ नहीं है तुम्हारे पास यार। अरे जो करना है करो यार, जब मैंने कुछ बोला ही नहीं है तो काय के लिए करोगे यार?
मैं क्या बोल रहा हूँ, हाँ, वो चार दिन के अंदर मैं क्या बोल रहा हूँ, राहुल सिंह सिसोदिया मेरी बात सुनो, राहुल सिंह सिसोदिया मेरी बात
जब मैं उसको अरे मैं बॉस अभी मैं मैं खुद कंप्लेन करूंगा, मैं खुद कंप्लेन करूंगा कि मैंने पैसा देने के लिए बोला है अप्रैल में, उसके बाद भी अगर ये मचमच कर रहे हैं, ये कहाँ नहीं गए, ये और कौन सा ग्रुप है, शिवसेना में ये गए।
नहीं नहीं मच मच नहीं, मच मच नहीं, वो चार महीने चार साल से वो चार साल से वो लड़की को तुम एड़े में काट रहे हो।
वो नहीं, लड़की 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 ने कोई मुझे सुनो, आप एक काम करो, हाँ सब निकाल लो, सब निकाल लो, और मुझे एक सबूत दे दो कि उसने मुझे पैसा दिया है।
दूसरी बात उल्लू बना रहे हैं और तुम्हारा रैकेट किस किस को फंसा है मेरे पास आता है, तुम मुझे बात मेरे को मत फंसा। हम्म चार दिन के अंदर मैं क्या बोल रहा हूँ, चार दिन के अंदर उनका उनका पैसा नहीं पहुंचा ना,
एक सबूत दे दो कि उसने मुझे पैसा दिया है, एक सबूत दे दो एक उसने मुझे पैसा दिया। वो मेरी ईमानदारी के मैं बोल रहा हूँ कि मैं दूंगा, मेरी ईमानदारी, एक सबूत तुम दिखा दो उसका, तुम देख लो।
मेरे पास पूरा सबूत है, मेरी सबूत पूरा पूरा सबूत है मेरे पास।
एक काम करो, सुनो सुनो, तुम्हारा नाम क्या है, क्या नाम है आपका?
हम्म मैं Sachin Bhaiya Pawar बोल रहा हूँ। मेरे से मेरे मेरे बारे में मेरे बारे में तुम्हारे को मेरे बारे में तेरे को तुम्हारे को जरा तुम्हारे को तुम्हारे होल पट्टी नहीं देता मैं, डायरेक्ट पट्टी पर लेता मैं, डायरेक्ट पटरी पर लेता मैं, पटरी पर लेता मैं, होल पट्टी नहीं देता।
सचिन भाई, आप पहले एक काम करो, सुनो सुनो, ये सब ये नहीं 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 हुल ये हुल पट्टी देने से पहले आप बोलो सबसे मुझे। अरे सुनो यार, मैं क्या बोल रहा हूँ, उसको पहले यार मैं जो बोल रहा हूँ सुन ही नहीं रहे हो तुम, अपना अपना बकवास कर रहे हो। मैं कह रहा हूँ उससे सबूत देखो ना आप, आप सबूत देखो, सबूत देखा तुमने उससे, सबूत देखा तुमने क्या पैसा दिया, सबूत देखा तुमने?
अरे अपना ना बकवास है रे। अरे क्या बकवास कर तू, बकवास नहीं कर रहा तू, लोगों को फंसा रहे सही बात नहीं क्या तू? लोगों को फंसा फंसा रहा है तो देने बस होते क्या? हाँ, लोगों को फंसागिरी बना रहे वो नहीं क्या?
अरे तुमने सबूत देखा क्या?
हाँ, लोगों को चूतियागिरी बना रहे हैं हमारे मराठी इंसान, क्या तेरे को चूतिया दिख रहा है तेरे को क्या?
सबूत देखा क्या तुमने? फोन रख यार, दिया मुझे, पहले सबूत देख लो।
हाँ, क्या बोला तू भोसड़ी क्या अभी क्या क्या बोला तू मेरे को तू क्या बोला तू अभी?
क्या फोन रखो, मैंने कहा फोन रखो।
मैं और तुम्हारे को बहुत धीरे से ले रहा हूँ, मैं मेरी बात पर आया ना सिर्फ ये देखो।
मैं क्या बोल रहा हूँ, सबसे पहले तुम उससे सबूत देखो कि उसने मुझे पैसा दिया, पहले वो तो देखो।
हाँ हाँ, सबूत मेरे पास है, सबूत चार दिन के अंदर उनका पैसा पहुंच जाना चाहिए। हाँ?
मैंने अप्रैल में बोला है, अप्रैल में दूंगा बोला है, उसको गूगल पे नंबर मांगा है उससे मैंने।
ये चार साल से कितने कित, कौन से कौन सा अप्रैल महीना देते तुम?
अरे कोई चार साल से नहीं है यार, कोई हम उसके पास गए थे क्या लेने के लिए?
हाँ,
वो खुद देने आई थी और हमको नहीं दिया उसने, हमको नहीं दिया, एक मुसलमान को दिया, पूछो उनसे, हमको नहीं दिया।
फिर अप्रैल महीना है ना, अप्रैल महीना कौन सा महीना तुम्हारे को? अरे तू हर जात पात का काट रहा है, हर मुसलमान पर आ रहा है।
अरे भाई एक मुसलमान लड़का था, उसको दिया है इन्होंने, हमको नहीं दिया, डायरेक्टली हमको कुछ नहीं दिया।
हाँ, ये तू जात पात पर आ रहा है, तू और जात पात पर आ रहा तू।
और फिर भी मैं बोल रहा हूँ दूंगा, अप्रैल में दूंगा, बात खत्म हो गई।
हाँ,
ये हुल पट्टी से कुछ काम चलता नहीं है।
ये अप्रैल महीना है ना, अप्रैल महीने में कब कौन सी तारीख को पैसे देने वाले तुम बोलो?
अरे देखो यार, ये सब मत करो, ये सब करोगे तो ये गलत बात है। आप टाइगर ग्रुप के हो, बहुत अच्छी बात है, आप काम कर रहे हो, बहुत अच्छी बात है।
मैं क्या बात बोल रहा हूँ, मेरी बात बोलो पहले सुनो तुम, कितनी तारीख को पैसे देने वाले उनके बोलो?
हाँ हाँ बोलो, हाँ बोलो।
इस महीने में कितनी तारीख को पैसे देने वाले उनका?
इस महीने में मैं उनको दूंगा, उन्होंने मुझे बोला था थोड़ा थोड़ा।
कौन से तारीख को?
सुनो, अरे सुनो यार, तारीख तो मुझे खुद नहीं पता कब मेरे पास पैसा आएगा, पर इस महीने में आएगा।
ये चार दिन के अभी तो बोले ना, चार दिन के अंदर मैं देने वाला हूँ, है ना? नहीं नहीं अभी तो बोले तुम, पहले बात तुम्हारे को बोला चार दिन के अंदर पैसे देने वाला हूँ मैं उनको।
नहीं नहीं, मैंने उनसे ये बोला था कि इस महीने में, मैंने अभी पाँच दिन पहले ही उनको गूगल नंबर मांगा कि गूगल नंबर दे दो।
ठीक है, मैं गूगल पे गूगल पे फोन पे।
सुनो सुनो तो, अरे सुन तो लो, पहले बात सुन लो यार, आप अपना बात बोलते हो, मेरा सुनता नहीं हो।
हाँ ठीक है, बोल बोल।
हाँ मैंने ये बोला कि पाँच छः दिन पहले मैंने इनको गूगल नंबर मांगा कि आप गूगल पे दे दो, मैं आपको इस महीने में पैसा डाल दूंगा।
क्योंकि इन्होंने बोला था कि राहुल तू थोड़ा थोड़ा भी दे दे, मिली थी मेरे को, थोड़ा थोड़ा दे देगा चलेगा। मैंने ठीक है, मैं इस महीने में आपको डाल दूंगा, गूगल नंबर दे दो। इन्होंने अकाउंट नंबर भेजा, मैंने अकाउंट में कौन जाएगा बैंक बैंक में, आप गूगल नंबर दे दो ना किसी का, मैं उसमें डाल दूंगा, बात खत्म हो गई, है ना।
बोला ठीक है, मैं गूगल पे नंबर तुम्हारे को देने लगाऊंगा।
ठीक है,
और दूसरी बात, मराठी इंसान के बारे में और एक बात मैं सुना ना तो देखो फिर
हाँ तो यार तुम ये उल्टा पुल्टा बात कर रहे हो, एक सबूत आप, सर आप सुनो सुनो, एक सबूत नहीं है कि मैंने कभी गलत बात बोली है, कभी उल्टा बात बोला है, मैंने कभी नहीं बोला।
उल्टा पुल्टा नहीं, मेरे पास जो आए तो प्रूफ बोल रहा हूँ। हाँ नहीं नहीं, मैं तुम्हारी बहुत सबूत मेरे पास है, इसके आगे देखूंगा। और एक बार बताऊँ तो मेरे पास मैं देखूंगा, बरोबर पटरी पर लाऊंगा तुम्हारे को, मैं पटरी पर लाऊंगा मैं।
अरे हाँ देख लो ना यार, सबूत है तो अरे अदालत में जाओ ना, अरे मेरे भाई कोर्ट में जाओ, पुलिस में जाओ, सबूत है तो वहां दे दो जाके।
देखो तुम वो भी बात देखो, तुम कोर्ट में जाने की जरूरत नहीं हमारे को, मराठी इंसान को दिखा देना, मराठी इंसान है डायरेक्ट पटरी पर लाते, पटरी पर।
हाँ अच्छा, मराठी इंसान का ये है क्या खाली दमदाटी देने का, खाली दमदाटी देने का थोड़ी होता है यार।
भाई मेरी बात सुन पहले, दम दाटे नहीं, हमारा मराठी तड़का बहुत अलग है।
आप एक बताओ, तुम हेलो हेलो, टाइगर को किसको बोलते हैं?
हम्म
टाइगर किसको बोलते हैं? शेर को बोलते हैं, राइट?
हाँ बोलते शेर, हम शेरों शेरों का काम करते।
शेर, सुनो पहले बात सुनो, शेर का काम होता है दोनों पक्ष का बात सुनना, उसके बाद डिसीजन लेना।
नहीं नहीं, शेरों का काम कैसा रहता है, शेरों को जैसा जबड़े में लेता है ना, जबड़े में फाड़ देता है ऐसा, वैसे काम करते हैं हम।
अरे यार तुम लोग ना उल्टा पुल्टा बात करता सुनता है नहीं।
उल्टा पलटा बात नहीं, तुम्हारे को मैं और तारीख दे रहा हूँ, तुम्हारे को टाइम दे रहा हूँ मैं, ठीक है, कि इंसानियत के नाम पर, एक इंसानियत के इंसानियत के नाम पर तुम्हारे एक टाइम दे रहा हूँ।
शेर का काम क्या होता है? शेर होता है राजा, राजा का काम क्या होता है? दोनों आदमी का बात सुने, दोनों आदमी का काम बात सुनना चाहिए कि नहीं सुननी चाहिए? एक का ही सुनेगा, जो तुमको पैसा देगा उसी का सुनेगा, ऐसा थोड़ी होता है।
वो ठीक है, मैं सुन लिया, मैं सुन लिया इंसानियत के नाम पर तुम्हारे, नहीं नहीं, मैं एक इंसानियत के नाम पर तुम्हारे को एक अच्छी तरह मैं तुम्हारे एक तुम्हारे को टाइम दे रहा हूँ, टाइम दे रहा हूँ तुम्हारे को, जल्दी मिटा दो उनका पैसा, देखो।
हाँ पर हाँ मैं समझा दिया, अप्रैल में मिल जाएगा। हाँ ठीक है भाई, thank you thank you thank you.
हाँ ठीक है, कि ये महीने में क्या है सो मिटा दो उनको।
हाँ मैं ठीक है, ठीक है।
त्यांच्यासोबत बोलणं झालं माझं, त्यांनी म्हणतात की ह्या एप्रिलमध्ये एप्रिल महिन्यामध्ये पैसे देतो म्हणून ते मराठी माणसांचं मराठी लोकांच्या बद्दल मी काय बोललो नाही असं म्हणते मला.
हां.
तुमच्याकडे काही प्रूफ आहे का? तरी पण मी त्याला मी चांगलं दाबलो, मी त्याला प्रूफ आहे माझ्याकडे म्हणते, मग कुछ बोलाच नाही असं म्हणते त्यांना.
नाही, तो मी तुम्हाला बोलली ना सर, तो खूप खोटारडा आहे. तुम्हाला मी स्क्रीन चार वर्षापासून सर असं खोटं बोलून बोलून त्याने मला आतापर्यंत.
त्याला मराठीमध्ये बोला म्हणल्यावर ते काय म्हणतोय की माझी बायको मराठी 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 बोलते, माझी बायको मराठी आहे, त्याला बोला मला मराठी येते म्हणा असं म्हणतोय मला.
अहो सगळं खोटं बोलतोय तो. तो इतका लबाड घाणेरडा माणूस आहे ना सर, तुम्ही समोर बघाल ना तेव्हाच तुमच्या लक्षात येईल. आणि मी मा मीच एकटी नाही, तुम्हाला असे मी भरपूर पुरावे देऊ शकते त्याच्याबद्दल. काय काय म्हणतात मुली, त्या मुलींना कसं त्याने फसगत केलेली आहे अशी आहे. मी एकटीच नाही आहे ती. आणि तो असं बोललेला आहे शेवटी मला खोटं, मी हे एवढं मोठं पाऊल उचललं पण नसतं.
त्याचं ऑफिस त्याचं ऑफिसचं पण लोकेशन सांगत नाही त्यांनी.
नाही, ॲक्च्युली तो ऑफिसमध्ये बसत नाही सर. त्याने काय केलं, असं खूप जणांना ठगलं ना, मग त्याने ते ऑफिस बंद केले त्या लोकांनी. मग असे कुठे कुठे फिरत राहतात ते मार्केटमध्ये, कोण बकरा भेटतोय का, कोणाला आपण पैसे कोणाकडून आपण उकळू शकतो. आज मीच नाही, असे अगणित लोक फसले त्यांच्याकडे. आता मागच्या आठवड्यात पण एका मुलीने मला अलर्ट केलं, मला बोलली इसको कैसे पहचानते हो? मी म्हटलं इसने मेरा एक लाख रुपये खाया. तो बोलते मेरे से भी डिमांड कर रहा था ये.
ठीक आहे, त्यांनी ह्या महिन्यामध्ये त्यांनी पेमेंट देतो बोलले मॅडम.
त्या मुलीला.
हं.
त्याने नाही दिलं ना, तुमच्यासोबत जे एवढी महिला तुमच्या आहेत फस फसवणूक केलेली सगळ्यांचा मला काढा कॉन्टॅक्ट, मला फोन करा तुम्ही.
हं. हां. चालेल ना सर, तुमचा हा नंबर सेव्ह करून ठेवते मी, कारण तुमचा इथं फोन लागतच नाही.
हो चालेल. काय करा तुम्ही ह्या महिन्यामध्ये, हा नंबर आहे माझा पर्सनल नंबर, तुम्हाला जेव्हा कॉल केलेला मॅडम, तुम्हाला जर त्यांनी पैसे नाही दिले ह्या महिन्यामध्ये, महिन्याच्या एंडमध्ये, हां, तर जेवढे लोकांना फसवणूक केले ना ते सगळ्यांचा कॉन्टॅक्ट नंबर काढा, मी येतो तिथे.
हां. हं. हं. चालेल ना सर. मी काय म्हटलं सर, आ आशिष कुमार म्हणून त्याचे जे डायरेक्टर बॉडीवर होते ना, आशिष कुमार.
नाही नाही ते जे ते ते फक्त ते मो मोहरा आहे ते, हाच आहे रॅकेट, मेन फसवणार माणूस हाच आहे.
हं. हां, तो तर आहे, हाच होता मेन. आशिष कुमारला पण थोडंसं तुम्ही दम दिला असता तर बरं झालं असतं, कारण त्याने पण पन्नास एक लाखामधले पन्नास त्याने खाल्लेले आहेत.
डायरेक्ट आपण डायरेक्ट टोकच्या माणसाला धरलो तर विषय संपलो झालं, त्याने ऑटोमॅटिक ते सगळं काढून बाहेर.
हं.
ठीक आहे.
हं, हं, हं. अच्छा, बोल बोललात ना पण तुम्ही घाबरला ना तो तुम्हाला?
हो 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 रेकॉर्डिंग उद्या मॉर्निंगला पडेल, ऐका तुम्ही.
हां, चालेल चालेल. Okay sir, thank you so much sir. मी तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवून देऊ का स्क्रीनशॉट?
हो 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 हो.